हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अलख निरंजन नमो आदेश. पवित्र श्रावण महिन्यात आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या सेवा करत असतो. कोणी पारायण करतं, कोणी दररोज शिवमंदिरात जाऊन अभिषेक करतो, कोणी गुरुचरित्र पारायण करतं श्रावण महिन्यात पूर्ण 21 दिवसांचं, कोणी कोणी शिवलीला अमृत पारायण करतं, कोणी कोणी नवनाथ भक्तिसार पारायण करतं. आपल्याला शक्य होईल त्या परीनं आपण सेवा करत असतो. या सेवा यासाठी की श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मात धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र मानला जातो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण मासात केल्या जाणाऱ्या नवनाथ पारायणाची समाप्ती नक्की कशी करायची, पारायण करताना कोणते नियम पाळायचे, पूजा मांडणी कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये अलख निरंजन किंवा नमो आदेश असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे हा खास नाथ भक्तांसाठी. बऱ्याच घरी श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी नाथ भक्तिसार पारायणाची सुरुवात केली जाते. शक्यतो हे जे पारायण आहे हे पारायण तसं तुम्ही कोणत्याही महिन्यात सुरू करू शकता, पण श्रावण महिन्यात बरेच लोक हे पारायण करत असतात. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी लोक पारायण सुरुवात करतात. कोणी कोणी 3 दिवसाचं पारायण करतं, कोणी 7 दिवसाचं करतं, कोणी 9 दिवसाचं करतं, कोणी 21 दिवसाचं करतं. तर तुमचा जसा संकल्प असेल, तुमची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही हे पारायण करू शकता. शक्यतो हे पारायण बरेच जण 9 दिवसांचं करत असतात. तर तुम्हाला किती दिवसांचं पारायण करायचं आहे त्याचा संकल्प तुम्ही ज्यावेळेस पहिल्या दिवशी अध्याय वाचायला सुरुवात करता त्याच दिवशी तो संकल्प करायचा असतो की मी हे पारायण एवढ्या दिवसात पूर्ण करेल आणि संकल्प तुम्हाला अशा प्रकारे करायचा असतो. तर पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते. पूजा मांडणी करताना तुम्ही नेहमी जिथे पूजा मांडतात त्या ठिकाणची जागा तुम्ही स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर एक चौरंग घ्यायचा. चौरंगावरती शक्यतो एक भगव्या किंवा लाल रंगाचं वस्त्र तुम्ही अंथरून घ्यायचं आहे, कोरं वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, पण त्या अगोदर आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं. अखंड दिवा शक्यतो आपण त्या पारायणाजवळ लावायचा असतो. मग अखंड दिव्याच्या हिशोबाने थोड्याशा मोठ्या दिव्यामध्ये आपण 9 दिवस किती दिवसाचं पारायण करणार आहात तेवढे दिवस ती वात पुरेल ह्या हिशोबाने दिव्यात वात करून घ्यायची, दिव्याची पूजा करायची आणि दीप प्रज्वलन करून घ्यायचं. त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना अभिषेक करायचा. आंब्याच्या पानावरती किंवा तांदूळ ठेवायचे थोडेसे खाली आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचं, फूल वाहून घ्यायचं. त्यानंतर कलश स्थापना करायची. कलश स्थापना करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा, पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, हळद कुंकू, अक्षता वाहून घ्यायचं. गणपती बाप्पाची स्थापना चौरंगावरती उजव्या बाजूला करून घ्यायची. त्यानंतर डाव्या बाजूला कलश स्थापना करून घ्यायची.
तांदळाची रास ठेवायची, म्हणजे थोड्याशा अक्षता आपल्याला तिथे ठेवायच्या आणि त्यावरती कलश ठेवून आंब्याची किंवा विड्याची 5 पानं लावून त्याच्यावरती श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने कलश स्थापना करायची. कलशाला तुम्ही सर्व बाजूनी कुंकवाच्या उभ्या रेखा ओढून घ्यायच्या आणि तुमच्याकडे जर नवनाथांचा फोटो असेल तर तो फोटो देखील आपल्याला चौरंगावरती स्थापित करायचा आहे. त्यासाठी तो फोटो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. फोटो नसेल तर नवनाथांच्या फोटोऐवजी त्या ठिकाणी गुरुदेव दत्तांचा फोटो आपण प्रस्थापित करू शकतो. फोटो देखील आपल्याला तिथे चौरंगावरती जागा ॲडजस्ट करून ठेवायचा आहे. कलशाच्या मागे शक्यतो फोटो म्हणजे भिंतीला टेकून व्यवस्थित तो फोटो उभा राहील अशा पद्धतीने फोटो ठेवायचा आहे. नवनाथांचा फोटो आपल्याकडे नसेल तर मात्र आपल्याला नवनाथांचं प्रतीक म्हणून 9 सुपाऱ्यांची स्थापना करायची असते. त्यासाठी आपल्याला प्रत्येक सुपारीखाली 2 विड्याची पानं अशी 18 विड्याची पानं आपल्याला लागणार आहे. मग ती पानं धुवून स्वच्छ करून घ्यायचे. प्रत्येक सुपारीला अभिषेक करायचं आणि एकतर तुम्ही 3 3च्या 9 रेषेत अशा प्रकारे त्या सुपाऱ्या मांडून घ्यायच्या किंवा एका रेषेत चौरंगावरती बसत असतील तर एका रेषेत ते 9 विड्याची पानं म्हणजे एकाखाली एक 2 अशा पद्धतीचे ते विड्याचे पानं आपल्याला 9 मांडून घ्यायचे. त्याच्यावरती थोड्याशा अक्षता टाकून मग त्यावरती सुपारीची स्थापना करायची आहे. वरती तुम्हाला मी फोटो व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही सुपाऱ्यांची मांडणी करून घ्यायची. कलशाला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचं. नवनाथांच्या फोटोला किंवा मग ज्या सुपाऱ्यांची मांडणी आपण केलेली आहे नवनाथांच्या स्वरूपात त्यांना मात्र हळद कुंकू अक्षता आपण व्हायच्या नाही. हळदी कुंकू नवनाथांना चालत नाही. त्या सुपाऱ्यांना आपण एकतर भस्म किंवा जो बुक्का भेटतो आपला पूजेत जो आपण बुक्का वापरतो तो बुक्काच आपल्याला त्या सुपाऱ्यांना व्हायचा आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या स्वरूपात आपल्याला ही पूजा मांडणी करायची असते. पूजा मांडणी केल्यानंतर दीप प्रज्वलन करायचं, धूप दीप लावायचं आणि मग तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात करू शकता. फक्त अध्याय वाचताना आपला एक दररोजची जी वेळ आहे, सकाळी तर सकाळीच वाचा, संध्याकाळी वाचायचं असेल तर दररोज संध्याकाळीच आपल्याला ते अध्याय वाचायचे आहे. पहिल्या दिवशी वाचताना मात्र हातामध्ये पाणी घ्यायचं उजव्या हाताच्या आणि संकल्प करून घ्यायचा की मी हे पारायण या कारणासाठी करत आहे, एवढ्या दिवसात पूर्ण करेल. पाणी ताम्हणात सोडून द्यायचं आणि आपला दररोज ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. वाचून झाल्यानंतर दररोजचे अध्याय वाचून झाल्यानंतर ग्रंथ पुन्हा त्या सुती कापडात गुंडाळून ठेवायचा आहे. ग्रंथ झाकून ठेवायचा, त्या कापडात गुंडाळून त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपण ठेवायची असते. संकल्पित जेवढे केलेलं आहे जेवढ्या दिवसांचा तेवढ्या दिवसात ते पारायण वाचून घ्यायचं. शेवटच्या दिवशी म्हणजे समजा तुम्ही आता उदाहरणार्थ 7व्या दिवशी करणार असाल उद्यापन सांगता किंवा 9व्या दिवशी करणार असाल तर 9व्या दिवशी अध्याय वाचून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला समाप्ती करायची असते. आता समाप्ती कशी करायची तर समाप्तीसाठी आपण जो पितरांना स्वयंपाक बनवतो म्हणजे आपली तांदळाची खीर असते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये उडदाचे वडे आपल्याला बनवायचे असतात. उडदाचे वडे, शाकभाज्या ज्यामध्ये गवार, कारलं, मेथीची भाजी, डांगर, भेंडी ह्या ज्या 5-7 भाज्या आहे त्या भाज्या, खीरपोळी, भात, काळी रशी, कढी एवढे सगळे पदार्थ आपण बनवायचे असतात. पाटवड्या असतात. हे सर्व पदार्थ बनवून त्यांच्यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला ॲड करायची असते, ती म्हणजे आपली जे चण्याची उसळ आपण जी बनवतो, जे लाल कलरचे हरभरे असतात त्यांची कोरडी उसळ आपण त्याच्यामध्ये वाढायची असते. तर अशा पद्धतीचं पितरांचा सर्व स्वयंपाक बनवून घ्यायचा, त्याचा नैवेद्य आपण तिथे दाखवायचा. 9 मुलं घरी बोलवायचे, जे आपले 5वी 6वीचे जे मुलं असतात, असे 10-12 वर्षापर्यंतचे जे मुलं असतात, जे मुलं व्यवस्थित खातील, खूप लहान पण मुलं बोलू नका, जेणेकरून त्यांनी खाल्लं पाहिजे. एक 5-7 वर्षाच्या पुढे 10 वर्षापर्यंत मुलं बोलवायची, 9 मुलं घरी बोलवायचे. त्यांना भोजन आपण नवनाथांच्या रूपात ते मुलं मानून त्यांना आपण भोजन द्यायचं असतं. आता समजा तुमच्याकडे 9 मुलं उपलब्ध नसतील तर तुम्ही मात्र हा सर्व स्वयंपाक करून गाईला ते ताट खाऊ घालू शकता. तुमच्या भागात जशी पद्धत असेल त्या पद्धतीने शेवटच्या दिवशी, उद्यापनाच्या दिवशी तुम्ही जेवू घालायचं आहे. पण शक्यतो 9 मुलं जेवू घाला, आपल्याकडून एक प्रकारचं अन्नदान घडतं आणि साध्या सोप्या पद्धतीनेच त्या मुलांची मानमानता आपण करायची. त्यांना जेवू घालण्यापूर्वी त्यांचे आपण पाय धुवायचे, त्यांच्या कपाळाला बुक्का लावायचा आणि मग त्या मुलांना जेवू घालायचं. जेवू झाल्यानंतर तुमच्याकडे काही तुम्ही वस्त्रदान करू शकता त्या मुलांना, किंवा मग 11-21 रुपये तुमची इच्छित दक्षिणा तुम्ही त्या 9 मुलांना द्यायचं, त्या 9 मुलांच्या पाया पडायचं. समाप्तीच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिले जाते. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही समाप्ती करायची आहे. आता आमच्याकडे 9 मुलं जेवू घातली जातात, त्यांना दक्षिणा दिली जाते, त्यांचा मानसन्मान केला जातो. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायण पूजा मांडणी कशी करायची, समाप्ती कशी करायची याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. थोडाफार भाग बदलला की पद्धतींमध्ये, चालीरीतींमध्ये बदल होतो. तर तुमच्याकडे नवनाथ पारायण समाप्ती कशी केली जाते ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या घरीही नवनाथांचं पारायण करता की नाही ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त नाथभक्तांमध्ये शेअर करा. नवनाथ महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होत अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.